अतुल शेठ, नुकतीच लोकसभेची निवडणूक झाली आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जुन्नर शहरातून आत्ताच्या हल्ले जे विद्यमान खासदार आहेत त्यांना मागच्या वेळेसपेक्षा जास्त लीड मिळालेलं आहे आणि आपण या तालुक्याचे आमदार असताना देखील तालुक्याचा विचार करता तालुक्यातही त्यांना लीड मिळालेलं आहे. नक्की याची कारणं काय असू शकतात?
मी प्रथमतः डॉक्टर अमोल कोल्हे यांचं अभिनंदन करतो की मतदारांनी त्यांच्याप्रती संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अत्यंत असं भरघोस कौल त्यांच्याप्रती दाखवला आणि ते खासदारपदी पुन्हा एकदा विराजमान झाले. जुन्नर तालुका आणि जुन्नर शहरामध्ये तीन प्रमुख नेते एका साईडला असताना सुद्धा म्हणावं तसं यश जुन्नर तालुका आणि जुन्नर शहरामधून आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. जुन्नर शहरात आणि परिसरामध्ये अनेक विकास कामं महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून झालेली आपल्याला पाहायला मिळाली, पण तरी वेगळ्या मुद्द्यावर ही निवडणूक लढली गेली. त्यामध्ये लोकांच्या ज्या भावना आहेत ते पण दुर्लक्षित करून चालणार नाही. त्यामध्ये प्रामुख्याने जुन्नर तालुका हा शेतीप्रधान तालुका आहे. शेतकऱ्यांच्या प्रती केंद्र सरकारचं जे धोरण अवलंबलं गेलं, विशेषतः कांद्याच्या बाबतीत, आणि मूळतः आत्ताच इलेक्शनच्या आधी जे काही 6 महिने कांद्याची निर्यात बंदी होणे, त्याच्यावर ड्युटीज लावणे, ज्याच्यामध्ये जुन्नर तालुक्याचं मुख्य पीक हा कांदा असताना शेतकऱ्यांना मातीमोल भाव मिळाला, त्या शेतकऱ्यांनी त्यांच्या मताच्या रूपातून राग हा व्यक्त केलेला आहे. जुन्नर तालुक्यातल्या आणि शहरातल्या मुस्लिम समाजामध्ये एक वेगळ्या पद्धतीची भावना निर्माण झाली की हे जे नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे काय भारतीय जनता पार्टीचं आणि NDAचं देशभरामध्ये जो सरकार आहे, हे भविष्यात मुस्लिम समाजावर काहीतरी अन्याय करून एक वेगळ्या दिशेने त्यांच्या समाजाच्या प्रती वागण्याचं ठरवलेलं आहे, असं त्यांच्यामध्ये सगळा हा समज किंवा गैरसमज हा निर्माण करण्याचा प्रयत्न झाला आणि त्यांच्या मौलाना असतील किंवा त्यांच्यातून काही फतवे निघताना आपल्याला पाहायला मिळाले. जो समाज हा कायम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे उभा राहिला, त्या समाजाच्या विकासासाठी शरदचंद्रजी पवार साहेब असतील, वल्लभशेठ बेनके साहेब असतील, अजितदादा असेल, मी असेल, दिलीपराव वळसे पाटील साहेब असेल, आम्ही कायम कटिबद्ध राहिलो. पण तरीसुद्धा यावेळेस ते असे आम्हाला उघडपणे असे म्हणायचे की अतुल शेठ, की यंदाच्या वेळेस आम्हाला तुम्ही माफ करा, आमच्या समाजाचं असं ठरलं आहे आणि मतदानाच्या रूपातून त्यांनी आम्हाला ते दाखवून दिलं. अजितदादांची सभा जेव्हा ओतूरला होते तेव्हा जवळपास फक्त जुन्नर शहरातून 1200 ते 1300 मुस्लिम समाजाचे तरुण, महिला आणि सर्व आमचे ते ज्येष्ठ लोक तिथं आले होते. ते आले तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रेमाखातर आले. ते आले तर जुन्नर शहरामध्ये आमची आणि अजितदादांची जी बांधिलकी आहे, विकासाच्या प्रती आम्ही जे काम केलेलं आहे त्याच्यामुळे तिथं आले. पण मतातून तसं काही दर्शवलं गेलेलं नाही. त्याचबरोबर ह्या तालुक्यातला आदिवासी विभागातला जो आदिवासी समाज असेल त्यांच्यामध्ये आता नरेंद्र मोदीचं सरकार आल्यानंतर संविधानच बदलणार आहे. त्यानंतर घटनामध्ये ते बदल होऊन त्यांचं आरक्षणच आता बाद होणार, अशा प्रकारचं गावोगावी घरोघरी बऱ्याचशा लोकांनी त्याचा चुकीचा प्रसार केला आणि त्यामध्ये कुठला नेता किती विकास काम करतोय, कोण आपल्या प्रती धावून येतोय याच्यापेक्षा आपल्या समाजावर हे आता धोक्याचं काहीतरी आलेलं आहे आणि म्हणून ते हटवण्यासाठी आपल्याला असं मतदान केलं पाहिजे म्हणून त्यांनी पण एकतर्फी मतदान करताना दिसून आलं. त्या म्हणजे एक तर शेतकरी वर्ग, मुस्लिम समाज, आदिवासी वर्ग आणि जे काय राज्यातल्या स्थित्यंतर घडली ती काही लोकांना फारशी आवडलेली दिसत नाही आणि त्याची सहानुभूती आदरणीय पवारसाहेब उद्धव ठाकरेंच्या प्रती ती मताच्या रूपातून ती जाणून आली आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीच्या उमेदवारांना, विशेषतः ग्रामीण भागाच्या उमेदवारांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचा फटका पाहायला आपल्याला मिळालेला आहे. आणि म्हणून लोकांच्या सेवेप्रती आजपर्यंत मी कटिबद्ध राहिले, भविष्यातही राहील. लोकांच्या विकासासाठी जे ज्या गोष्टी करता येईल ते मी करण्याचा प्रयत्न करत राहणार.
आपण घेतलेला राजकीय निर्णय हा चुकला असं आपल्याला वाटतंय का?
अजिबात नाही. शेवटी मी काय पक्ष बदललेला नाही, मी पवार कुटुंबातला सदस्य आहे. शरद पवार साहेब हे मला आदरणीय आहेत आणि मला अजितदादा पण आदरणीय आहेत. मी लहानपणापासून या दोन नेत्यांनाच बघून वाढलेलो आहे आणि म्हणून एखादी राजकारणातली घटना घडली आणि त्यानंतर हे पवार का ते पवार, त्याच्यापेक्षा जुन्नरच्या हिताच्या दृष्टिकोनातून मला काय करता येईल तर त्या दृष्टिकोनातून मी पाऊल उचललेलं आहे. जुन्नरचे पाणी याला संरक्षण करण्यासाठी अजितदादांनी जी माझ्या मागं पाठबळ उभं केलं तेव्हा कुठं जुन्नर तालुक्यामध्ये कुठेही जा कुठंही मग माणिकडोह खोऱ्यात जा, कुकडी नदीवर जा, मीना नदीवर जावा, पुष्पवती नदीवर जावा, कुकडी कालवा, मीना शाखा कालवा, घोड शाखा कालवा, पिंपळगाव जोगा कालवा, हे सर्व लोक समाधानी आहेत की मागील 5 वर्षामध्ये आमदार अतुल बेनकेंनी पाण्याचं नियोजन अत्यंत चांगलं केलं. दुष्काळाची परिस्थिती असताना सुद्धा ती दुष्काळाची चणचण आपण भासून दिलं नाही आणि 5 वर्षात बारमाही पाणी शेतीच्या प्रती पोचण्याचं काम केलं. हे अजितदादांच्या पाठबळामुळे मला शक्य झालं. आणि म्हणून दादा हा ताकद देणारा नेता आहे, हा मागे भक्कमपणे उभा राहणारा नेता आहे, विकास कामं जी सांगेल ती करणारा नेता आहे. एक छोटा आता जुन्नर शहरामध्ये मी जे बसलो आहे, वल्लभशेठ बेनके साहेबांनी वेशीचं निर्माण केलं नाका नंबर 1 पशी. तसे माझे शिवभक्त आणि जुन्नर शहरांच्या लोकांची मागणी होती की आम्हाला माणिकडोह फाट्याला एक वेश निर्माण करा आणि तिथं छत्रपती शहाजी महाराजांचं नाव द्यायचं. हे मला अजितदादांशिवाय शक्य नसतं झालं. चिलेवाडी पाईपलाईनचं पाण्याचं काम, पाणी पोचवण्याचं काम पूर्व भागात वल्लभशेठ बेनके साहेबांनी 2009ला चालू केलं. त्याला आता 12, 13, 15 वर्ष होत आले. ते मला अजितदादांशिवाय शक्य नसतं झालं. माझं पुढं राजकीय भवितव्य काय असेल त्यापेक्षा माझ्या आत्ता आमदारकीच्या कालावधीत मी वल्लभशेठ बेनकेंचं आणि जुन्नरकरांचं स्वप्न पूर्ण करू शकलो, त्यांच्यापर्यंत पाणी पोचू शकलो, हे अजितदादांच्या मदतीने पोचू शकलो. याच्यामुळं मला त्याच्याबद्दल काही खंत वाटत नाही. पुढं निवडणुकीला काय होईल ते आम्ही सामोरं जायला तयार आहे, पण माझ्या मागे जी जबाबदारी आहे, माझ्या हातात जी जबाबदारीची खुर्ची दिलेली आहे त्याचं भान मला आहे. आणि या सगळ्या राजकीय गोंधळामध्ये माझ्या जुन्नरकरांचं नुकसान होणार नाही याची काळजी मी घेतलेली आहे.
आमदार साहेब, आत्ता आपण सांगितलं की जुन्नर तालुक्याच्या मतांचा टक्का पाहता नागरिकांचा सगळा विषय सांगितला, परंतु भोसरीचा विचार करता भोसरीमध्ये मात्र आमदार आत्ताचे विद्यमान जे खासदार आहेत त्यांना मात्र 9,000 मतं कमी पडत आहेत.
तर तिकडचं मी काय सांगू शकत नाही. मी फक्त जुन्नर तालुक्यापुरतेच मी आंबेगावचं पण सांगू शकणार नाही नेमकं तिथं लोकांना काय वाटतं काय येतं.
येणाऱ्या काळात
आणि मी पुन्हा एकदा सांगतो, वल्लभशेठ बेनके साहेबांनी कधी मताचं राजकारण केलं नाही, त्यांनी विकासाचं राजकारण केलं. मीही मताचं राजकारण कधी करणार नाही, मी विकासाचं राजकारण करणार आणि विकासासाठीच कटिबद्ध राहून पुढे जाणार.
आज आपण या ठिकाणी एका छोट्याशा रस्त्याच्या उद्घाटनाला पण आलात, सर्व नागरिकांनी आपले आभार मानले आणि आभार मानत असताना आपण 24 तासाचं काही गणित सांगितलं, नक्की काय होतं?
आणि विषय असा आहे, राजकारणामध्ये असे अनेक स्थित्यंतर घडतात आणि स्थित्यंतर घडत असताना कधी कधी दगडाला शेंदूर लावल्यावर तो दगड देव होतो, तर राजकारणात एखादा दगड जरी उभा केला तरी तो निवडून येऊ शकतो, अशी स्थित्यंतर घडली. जे माणसं सातत्याने काम करतात त्यांना यदाकदाचित राजकारणामध्ये काही परिस्थिती निर्माण झाल्यावर लोक निवडून देत नाही, पण जो माणूस त्या सगळ्या परिस्थितीमुळं सगळं जर जुळून आलं आणि तो जर काम करणार नसेल तरी तो निवडून येऊ शकतो, असं उदाहरण त्या महाराजांनी त्या एका कीर्तनाच्या कालावधीमध्ये दिलं होतं. म्हणजे मला सांगायचं असं आहे की माणसाने कुठल्याही क्षेत्रात काम करत असताना, मग ते वारकरी संप्रदाय असेल, राजकारण असेल, शिक्षण असेल, पत्रकारिता असेल, कुटुंबाच्या प्रती असणारी जबाबदारी असेल, बांधकाम व्यावसायिक असेल, वकील असेल, कुठला असेल, तो त्याच्या मनाशी खोटं बोलू शकत नाही की त्याने खरंच लोकांसाठी वेळ दिला आहे का, त्याची जबाबदारी त्याने पार पाडली आहे का, त्याने काम पूर्ण केलं आहे का. म्हणून त्यांचा सांगण्याचा हेतू असा होता की 2 तास मी इथं लाहोरकरांच्या घरी आले, त्यांच्या प्रती अर्धा तास इथं थांबल्यानंतर त्यांच्या कुटुंबाच्या प्रती जे काही स्नेहभावना व्यक्त करतो, त्यांच्या पुढं काय दाखवतो, त्याच्या पलीकडं माझे आणि लाहोरकरांचे काय संबंध आहे, तो अडचणी झाला तर त्याला मी मदत करतो का नाही करत, त्याला जर एखादा मदतीचा हात लागला तर आम्ही हे करतो का नाही, हे महत्त्वाचं आहे. म्हणून दिखावपणा काय आहे त्याच्यापेक्षा तो मागं काय करतो, त्याच्या जीवनात काय करतो, हे अत्यंत महत्त्वाचा असतो.
नक्की रोख कोणाकडे,
हा रोग माझा माझ्या स्वतःकडं आहे, हा रोग माझा माझ्या सगळ्या लोकांच्या प्रती आहे, हा रोग तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने जुन्नर तालुक्यातल्या प्रत्येक नागरिकाच्या प्रती आहे की जेणे त्याने त्याचं भान जबाबदारीचं हे ठेवलं गेलं पाहिजे. हक्क अधिकार या लोकशाहीमध्ये अनेक लोक सांगतात, पण जबाबदारीचं पालन त्यांनी केलं पाहिजे. ही जबाबदारी त्यांनी विसरता कामा नये. जर मी माझ्या जबाबदारीपासून जरा थोडासा विसर पडत असेल, मागे पडत असेल, तर लोक मला आठवण करून देतात, विरोधकही आठवण करून देतात. मी ती टीका म्हणून घेत नाही. ते म्हणतात, मी त्यांनाही म्हणतो हा बरोबर आहे, तो म्हणतो ते बरोबर आहे, हे आपण असं सुधारलं पाहिजे. मग त्याला प्रत्युत्तर करण्यापेक्षा आपल्यामध्ये सुधारणा करायची आणि जर त्याच्यापेक्षा वेगळी जर टीका करत असेल तर ते सोडून द्यायचं. आपल्याला आपलं काम करायचं आहे, सत सत विवेकबुद्धीने, प्रामाणिक निर्मळ मनाने पुढं जाण्यासाठी काम करायचं आहे. ही शिकवण आम्हाला शरद पवार साहेब, वल्लभशेठ बेनके, अजितदादा आणि दिलीप वळसे पाटलांची मला माझ्या आयुष्यामध्ये भेटलेली आहे.